नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. चला जाणून घेऊयात आपण या व्हिडिओमधून सात ते आठ आडतदारांकडून लाल नवीन कांद्याचा बाजारभाव आणि शेवटी पाहूयात जुन्या कांद्यासुद्धा लिलाव. पण मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर आवक आहे दोनशे चाळीस गाडी. आवक ही अ, स्थिरच आहे, कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये निर्यात ही फास्ट चालू आहे, चांगली होत आहे आणि भावसुद्धा सध्या चांगला मिळतो आहे. मित्रांनो, आज अ, आपल्या भारतामधून बांगलादेशमध्ये जे घोषडांगा बॉर्डर आहे इथून तब्बल पंच्याहत्तर गाडी निर्यात झाली आणि जे सोना मस्जिद हिली बॉर्डर किंवा मेहंदीपूर बॉर्डर इथूनसुद्धा निर्यात ही झालेली आहे. मित्रांनो, बांगलादेशने पाचशे पंच्याहत्तर गाडी ही अ, मागवली होती, पण तेवढा कांदा मात्र पोचला नाही बॉर्डरवरून, त्यामुळे कांदा हा कमीच गेलेला आहे. आणि अ, त्यांची जरी मागणी जास्त असली तरी आपल्या भारतामध्ये तेवढा कांदा हा अवेलेबल झाला नसल्यामुळे निर्यात ही तेवढी झालेली नाही. मित्रांनो, अ, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा बाजारभाव पाहूयात आणि शेवटी हायेस्ट मार्केट आणि सरासरी मार्केट काय गेलं ते सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण सात ते आठ आडतदारांचा लिलाव बघूयात त्या व्हिडिओमधून. चला, लिलावाला सुरुवात झालेली आहे, दहा वाजलेले आहेत, बघूयात लाल नवीन कांद्याचा बाजारभाव. गोल्टी साईज कांदा होता, अठराशे साडे अठराशे रुपये गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, बघूयात बडूर यांचा लिलाव, त्यानंतर आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. बघूयात तिथं अं, मोठा साईज कांदा दिसतोय, का रेट जातो बडूर यांच्याकडे? साडे अठराशे रुपये. लहान अं, गोल्टी साईज कांदा दिसतोय, एकोणीस रुपये चालू आहे.
सगळे मिक्स आहे.
एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे. वीस ते पंचवीस एम एम कांदा आहे. अ, गोल्टीपेक्षा लहान, चिंगडीपेक्षा थोडी साईज मोठी होती. बघूयात हा मोठा साईज कांदा का रेट जातोय.
यो बाबा, यो कांदो.
एकतीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा. दाखवतो जवळून बरं का. साडे तेवीस रुपये अ, गोल्टी कांदा चालू आहे. चोवीसशे रुपये चालू आहे. साडे सव्वीसशे रुपयाने कांदा गेला आहे. जवळून बघूयात कांदा कसा आहे. ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता कांदा साईज साडे अ, सव्वीसशे गेला ना आणि हा अ, एकतीसशे रुपयाने गेला कांदा, बघू शकता मित्रांनो. चला जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. आणखीन दोन मिनटं बघूयात खलिपा यांचा लिलाव. सध्या लहान चिंगळी कांद्याचा लिलाव चालू आहे. बघूयात काय रेट जातो. एक हजार रुपयाने चालू आहे. बघूयात. लहान चिंगळी कांदा आहे, पंधरा एम एम साईज कांदा आहे, जास्त मोठी साईज नाही. बघा, एक हजार रुपये. बघूयात आपण गोल्टी साईज कांदा आहे, काय रेट जातोय. पंधराशे पन्नास रुपयाने लहान साईज कांदा म्हणजे चिंगळी म्हटले तरी चालेल. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. ओके, चोवीसशे रुपयाने अ, गेलेला आहे कांदा. बघू शकता साईज मिडियम आहे, गोल्टा म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, बघूयात आपण आणखीन मोठ्या एक दोन लॉटचा लिलाव आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
एकोणतीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मिडियम साईज आहे आणि येलोचा कांदा असतोय. अ, बघूयात तिथं मोठा साईज कांदा असतोय, काय रेट जातो हा पण एक लॉट बघूयात आपण. सध्या अ, लहान अठराशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा. मित्रांनो, तो अ, जो आठ साडे अठराशे रुपयाने गेला ते साईज गोल्टीपेक्षा लहान साईज होती. अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपयाने गेला आहे. साईज आहे मीडियम, जास्त मोठा साईज नाही. ओके मित्रांनो, बघूयात हा लहान चिंगळी कांदा चौदाशे रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं लाल नवीन कांद्याला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस रुपयेपर्यंत पाहायला मिळतोय. अ, आणखीन आहेत मोठे कांदे, पण जे आपण आता लिलाव बघितले ते मीडियम साईजचा कांदा होता आणि जास्त मोठे कांदे नव्हते. आणखीन आपण प्रयत्न करूयात मोठ्या साईज कांद्याचा लिलाव घेऊन येण्याचा. थोड्या उशीर वेळा का होईना, अ, उशिरा का होईना आपल्यापर्यंत नक्की मोठ्या कांद्याचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट लाल नवीन कांद्याला तीन हजार बत्तीस रुपयेपर्यंत पाहायला मिळाला आहे आणि जुन्या कांद्याला साडेतीन हजार म्हणजेच पस्तीस, छत्तीस, अ, चार हजारपर्यंत एक दोन लाट हे गेलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे मित्रांनो, काल आवक ही दोनशे चाळीस होती, आज सुद्धा दोनशे चाळीस आवक आहे आणि बाजारभाव मात्र अ, स्थिर पाहायला मिळत आहेत. कारण स्थिरच म्हणावं लागेल, कारण आणखीन आपण मोठ्या कांद्याचा लिलाव हा बघितलेला नाही, पण आणखीन मोठ्या कांद्याचा लिलाव घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करूयात. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि अ, इतर शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण दररोज लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.